या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
विनायक दामोदर सावरकर प्रतिष्ठान आणि जय संतोषी माता गोशाळेतर्फे आयोजित श्री माता देवी वैभवम या विषयावरील प्रवचनामध्ये ब्रह्मश्री डॉक्टर चांगटी कोटेश्वर राव यांनी देवी मातेच्या आई स्वरूपाच्या महतीवर प्रकाश टाकला. मनुष्य कितीही मोठा झाला तरी त्याला मातृऋणातून कधीही मुक्त होता येणार नाही, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर चांगटी कोटेश्वर राव यांचा डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते पुणेरी पगडी घालून सत्कार करण्यात आला. डॉक्टर राव यांनी स्पष्ट केलं की भगवान हे स्त्री, पुरुष किंवा नपुसक या पलीकडचं स्वरूप आहे. जे काही डोळ्यांना दिसतं, ऐकू येतं, त्या सर्व ठिकाणी भगवंताचा वास आहे आणि प्रलयानंतरही भगवंताचे अस्तित्व कायम राहतं, कारण त्याला स्वयंप्रकाश आहे, असं ते म्हणाले. आईचे सर्वात मोठे उपकार म्हणजे गर्भातील नऊ महिन्यांचं पालनपोषण आणि प्रसव वेदना. या वेदना देखील आनंदात सहन करणारी फक्त आणि फक्त आईच असते. ती आपलं रक्त देखील दूध स्वरूपात पाजते. त्यामुळे तिच्या ऋणातून कोणीही मुक्त होऊ शकत नाही, असं डॉक्टर राव म्हणाले. निरंतर धर्माचरणातील भक्ती हीच खरी देवीची आराधना आहे, असं सांगून त्यांनी आपल्या पहिल्या दिवसातील प्रवचनाचा समारोप केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेणुका बुधारम यांनी केलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.